पुण्यातून अतिरिक्त जिल्हाधिकारी पदावरून रायगडला रुजू होताना ओळखपत्रांविषयीचं पुण्यातलं काम त्यावेळी बहात्तर टक्क्याच्या पलीकडे सरकलं होतं आणि मी रायगडचा जिल्हाधिकारी म्हणून कार्यभार स्वीकारतोय तेव्हा रायगडचं काम अकरा टक्के आणि ते सुद्धा तोडकं मोडकं कसं बसं. सगळा सूर होता की साहेब काही झालं तरी एकतीस डिसेंबरच्या आत हे होऊच शकत नाही. आणि मी त्यांना तीन तीनदा सांगायचा प्रयत्न करतोय की तुम्ही मला होऊ शकत नाही नका सांगू, होण्यासाठी काय केलं पाहिजे सांगा. जिल्हाधिकारी या नात्याने तो तुम्हाला सगळं पुरवण्याची जबाबदारी माझी. असं मी जेव्हा दोन तासाला दहा मिनिटं कमी पाहतोय तेव्हा मग आता शेवटी मी असं बोट दाखवून त्या सी एम डींना म्हणालो, आता ही चर्चा इंग्लिशमध्ये चालू होती, is that your final answer? मग मी माझ्या शेजारी बसलेले एस पी त्यांना म्हणालो, अरेस्ट हिम, हिम त्या सी एम डी अटक करा त्याला, अरेस्ट हिम. रायगड जिल्ह्यातल्या ओळखपत्रांच्या कामाला तर गती आली, नुसती गती नाही, सगळं जिल्हा प्रशासनही जिल्हाधिकाऱ्यापासून ते गावाच्या पातळीचा तलाठी एवढंच नाही तर अन्य शासकीय विभाग त्यांचंसुद्धा सुसूत्रीकरण कोऑर्डिनेशन सहित नुसतं कामाला गती आली नव्हे, एका विलक्षण उत्साहाने सगळ्या कामाला असा सूर सापडला. आणि लोकांच्या सहभागातून त्यामुळे थेट लोकांच्या पातळीपर्यंत एक उत्साह की मतदारांची ओळखपत्र तयार करण्याच्या कामाचं रूपांतर लोकशाहीमधल्या एका उत्सवात झालं की आम्ही शास आम्ही जिल्हा प्रशासनाने केलेली योजना की कोणत्या गावात कोणत्या दिवशी नेमका कॅमेरा पाठवला जाणार, त्या पुरेशी आधी गावाला सूचना देऊन गावात वातावरण तयार करून लोकांना त्याचा उत्साह, तर तो गाव पातळीला आज आमच्या गावात कॅमेरा येणार आहे आणि गावातल्या सगळ्या मतदारांचे फोटो काढले जाणार आहेत याचा एक प्रचंड उत्साह ते कार्यक्रम उत्साहाने व्हायला लागले. ते होत असताना मला एक अडचण जाणवली. रायगड जिल्ह्याची जी रचना आहे तिच्यामध्ये असे दोन टोकाचे विकसित आणि अविकसित भाग आहेत.
जिल्ह्याचा मुंबई महानगराला लागून एक भाग येतो पनवेल, एव्हाना त्याची महापालिका झाली आहे, आणि उरण की जिथे भारतातलं सर्वात कार्यक्षम बंदर Jawaharlal Nehru port trust J N P T हे सुपर शहरीकरण मेट्रोपॉलिस असे झालेले भाग. पण अन्यथा तो सोडून रायगड जिल्ह्याच्या जसजसे आपण दक्षिणेकडे येत जाऊ तसतसं एकाच वेळी कोकणचं विलक्षण निसर्ग सौंदर्य पण विकासामध्ये मागं पडलेलं असणं असं जाणवत होतं. त्यातून कर्जत आणि खालापूर हे तालुके तर आर्थिक विकासातही भौतिक विकासातही मागे, आणि या दोन तालुक्यांच्या मध्ये आपले आदिवासी बांधव राहत होते. मला कामाला गती आणली, उत्साह तयार झाला, गावोगाव उत्सव चालू झाला मतदारांची ओळखपत्र काढण्याचा. पण असं लक्षात येत गेलं, सारखं रोज माझे जमिनीवर काम करणारे जे प्रांताधिकारी आणि तहसीलदार त्यांचे वेळोवेळी फोन की तालुक्यातली वीज गेली, आणि एकदा वीज गेली की किती वेळ जाईल कशाला काही धरबंदच नाही. वीज जाणे याचा अर्थ आहे कामाचा तो दिवस ठप्प झाला, कारण गेली वीज की आठ आठ दहा दहा तास यायचीच नाही ती, आणि का आठ आठ दहा दहा तास म्हणजे कामांचा दिवस संपला. इकडे मी म्हणतोय एका बाजूला की अशी वेळी यावेळी वीज जाता कामा नये ह्या दृष्टीने M S E B M S E B Maharashtra state electricity board, ते त्यावेळेला शासनाखालची पण स्वायत्त संस्था होती. काळाच्या ओघात पुढे त्याचं तीन कंपन्यांच्या मध्ये वर्गीकरण, त्यातली ग्राहकाच्या टोकाला वीज पुरवणारी महावितरण, ते चित्र त्यावेळी नव्हतं. एक एकसंध एम एस ई बी होती, तिचे सर्वोच्च प्रमुख असायचे एक वरिष्ठ I A S अधिकारी. मी त्या एम एस ई बीच्या अधिकाऱ्यांशी बोलतोय की हे जी वेळेवेळी वीज जाती ह्याचं काहीतरी करा. त्यांचं एकच उत्तर, पालुपद नाही, आम्हाला काही करण्यासारखं, ते आमच्या हातातलं नाही आहे. मग म्हणतोय गेली वीज तर वेळच्या वेळी येईल ह्याची तरी कल्पना द्या, त्यालाही नाही आहे. तरी ह्याला असं एका दिवसात एका मीटिंगमध्ये एका बोलण्यात घडतं असं नाही आहे. मग मी विचार करून बॅटरी असलेले कॅमेरे ही त्यावेळच्या टेक्नॉलॉजी जी उपलब्ध होती की समजा त्या गावाचा त्या दिवशीचा कार्यक्रम ठरलाय, इकडे एम एस ई बीचं नीट सहकार्य म्हणजे ती वीज असल्याशिवाय माझ्या त्या योजनेला काही अर्थच नाही आहे. जिल्हाधिकारी म्हणून मी भले ठरवलं की या गावामध्ये या दिवशी कॅमेरा पोचणार आहे आणि सगळं गाव पाहिजे, आणि जर त्या दिवशी वीजच नसेल तर त्या योजनेचं सगळं सगळं मुसळ केरात सगळे उपयोग काय त्याचा. पण अडचणींवर तर मात करायची आहे. मग आम्ही विचार केला की कॅमेऱ्याला बॅटरी पाहिजे.
असलेले कॅमेरे. पण त्या काळच्या टेक्नॉलॉजीमध्ये कॅमेऱ्याची बॅटरी तीनच तास टिकायची. म्हणजे पुन्हा वीज जर गेली आणि आता ती आठ आठ दहा तासच येणार नाही आहे, तर त्यातले तीन तासांचंच काम व्हायचं. त्यामध्ये एका सगळ्या गावाचे आणि ठरलेल्या आसपासच्या वाड्या वस्त्यांना एकत्र आणणं ते सुद्धा जे प्रशासनाचं जमिनीच्या पातळीचं काम आहे, सगळे मिळून एवढं सोपं नाही आहे. पण या सगळ्या गोष्टी जुळून आल्या तरच ते वेळच्या वेळी होणार, अन्यथा सगळं पोचलं, सगळा उत्साह आहे, पण वीज गेली. भले आम्ही बॅटरीचे कॅमेरे, पण ते पुढचे तीनच तास काम करतायत. हे जेव्हा मला लक्षात आलं, मी एम एस सी बीच्या जिल्हा पातळीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना बोलवलं. समोर येत असतात ते जिल्हाधिकारी, हा जो जिल्हा प्रशासनाच्या टीमचा कॅप्टन असतो, फर्स्ट अमंग इक्वल्स, तर पाचारण केलं तर ते येत असतात. असे आले, मी त्यांना परोपरीनी समजावून सांगतोय की हे जे वेळी अवेळी वाटेल तशी वीज जाते, लोकांच्याही जीवनाला त्रास आहे आणि आपल्याला कामं नाही त्याच्या पायी करता येते ती ओळखपत्रांची सगळी योजना फिसकटते. तर तुम्ही मला जाणार नाही वीज अशी तरी मला म्हणतात साहेब आमचं लोड शेडिंग असतं. शास्त्रीयदृष्ट्या ते लोड शेडिंग हे सुद्धा एक वेळ मी समजू शकतो, पण मग तुम्ही लोड शेडिंगची योजना तयार करावं, ती नीट जुळवणे माझं काम आहे की तुम्हाला लोड शेडिंग करणं आवश्यक आहे, तुम्ही मला त्याचं नीट वेळापत्रक द्या. तुमच्या योजनेनुसार ज्या दिवशी ज्या गावात आणि एरियाचं लोड शेडिंग असेल तिथे मी मतदारांचे ओळखपत्र फोटो काढण्याचं कामाची योजना करणार नाही, पण तुम्ही मला ज्या दिवशी सांगाल की इथे नाही आहे लोड शेडिंग, त्याची तर तुम्ही खात्री द्यायला पाहिजे ना. यो मग मी त्यांना सांगतोय तुम्ही लोड शेडिंगचं वेळापत्रक करा, मला ते द्या आणि मग मात्र अन्यत्र जाता कामा नये. दोन्हीवर एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांचं परत पालुपद चालू की ते आम्ही देऊ शकत नाही, ते आमच्या हातात नाही आहे. म्हणजे वीजही कधीही जाईल, आमचं लोड शेडिंगचंही वेळापत्रक असेल ते पण कधी काही माझ्या काही सांगण्याचा उपयोगच नाही की आपण एकत्र आहोत या बाबतीत. हे काही तुम्ही विरुद्ध मी नाही आहे, हे तुम्ही तुमचा तुमच्या खंदकामध्ये तुमच्या कामाचा विचार करणार आणि मी जिल्हा परिषद जिल्हा अधिकारी या नात्याने माझ्या खंदकात, असं नाही, आपल्याला एकत्र काम, काही कशाचा काही परिणाम व्हायला तयार नाही आहे. आणि मला जाणवत होतं की मग यांनी गती कमी पडतीये आणि बाकीचं सगळं आपण वेळेत केलं तरी जे मूळचंच की फोटो काढून पूर्ण होणे याच्यातच खोट आली तर कसं काय माझ्या वेळेमध्ये पूर्ण होणार आहे. मग मी माझ्या टीमला सांगितलं आणि त्यातही जायचे ते काही वेळा तर अख्ख्या तालुक्याची वीज गेली की बसा की त्या आता अख्ख्या तालुक्यामध्ये ठप्पच त्या दिवशी मतदारांचे ओळखपत्र काढण्याचं फोटो काढण्याचं काम तीन तास चालेल, पण अख्ख्या तालुक्याची वीज गेली. आणि त्यातून अलिबाग मुख्यालय तिथे जे मी बसवली होती सगळी प्रयोगशाळा आणि त्याला या भारत सरकारच्या कंपनीच्या इंजिनियर मंडळी कामं करत होती आणि जिल्ह्यातल्या तरुण मुलांना प्रशिक्षण दिलेलं होतं, पण वीज गेली, सगळ्यात मुख्यच होते, सगळं ठप्पच ना, सगळं कामच बंद.
मग मी माझ्या हाताखालच्या यंत्रणेला सांगितलं, त्याची मी आढाव्याची बैठक नियमितपणे घेत होतो. एरवी जर रुटीन प्रशासन असेल तर जिल्हा पातळीला हाताखालच्या अधिकाऱ्यांची सरासरी महिन्याला होते एक मीटिंग. तिचंही एक शास्त्र, एजेंडा, विषयपत्रिका ठरलेली असते. पण इथे महिन्याला परवडणार नव्हती, पंधरा दिवसालाही हवी आहे आणि मला रोज पाहिजेत. मी व्यवस्था बसवली होती ही की मला तालुका पातळीहून डेली रोजचे रिपोर्ट पाहिजेत. आजच्या दिवसात काल काय काम, कालपर्यंत काम काय झालं होतं, आजच्या दिवसात काय झालं, आजच्या दिवसाअखेर एकूण किती, आणि त्या कामांचे टप्पे मिळून आपल्याला जर काम तीस डिसेंबरला पूर्ण करायचं असेल तर या तारखेला तुम्ही कुठे पाहिजेत आणि आज तशा आहात का, मागे पडले असले तर किती आणि कामाच्याही पुढे असले तरी किती, हे डेली आणि त्यावर मॉनिटरिंग, त्यावर लक्ष ठेवून आमचं काम चालू होतं. मी माझ्या हाताखालच्या यंत्रणेला सांगितलं की आता जर अख्ख्या तालुक्याची वीज गेली तर त्या क्षणी मला कळवा. मला फार थांबावं लागलं नाही. मला खालापूर तालुक्याचा माझा तहसीलदार त्यावेळी एम पी एस सीतून प्रशिक्षण घेऊन रुजू झालेला एक तरुण हसतमुख तडफदार तहसीलदार होता. पदोन्नतीने पुढे त्यालाही I A S मिळालेलं आहे. मला फार वाट नाही पाहायला लागली. माझ्या या खालापूरच्या तहसीलदारचा मला दुसऱ्या दिवशी फोन आला की अख्ख्या तालुक्याची वीज गेली आहे. त्याला मी आधी फोनवर सांगितलं की तालुक्याचा एम एस सी बीचा जो ज्युनियर इंजिनियर असतो, ज्युनियर इंजिनियर हा एम एस सी बीची जी संघटनात्मक रचना आहे त्याचा जमिनीच्या पातळीवरचा सगळ्यात ज्युनियर अधिकारी. पण एकूण वीज, विजेचे खांब, त्यातनं वीज नादुरुस्ती असली तर शोधणे, सगळं ह्याचा स्टार्टिंग पॉईंट, प्रारंभाचा बिंदू ज्युनियर इंजिनियर आहे. मला खालापूर तालुक्याच्या तहसीलदारांनी फोन करून सांगितलं अख्ख्या तालुक्याची वीज गेली आहे. त्याला मी फोनवर आदेश दिला की तालुक्याच्या ज्युनियर इंजिनियरला अटक कर, अरेस्ट हिम, अरेस्ट, जिल्हा दंडाधिकारी मला अधिकार आहेत, अटक कर त्याला. आणि पाठोपाठ लेखी आदेश सुद्धा पाठवला की माझ्या सहीनी एम एस सी बीच्या ज्युनियर इंजिनियरला अटक कर. ती पुढच्या अर्ध्या तासात अटक झाली. आणि जे पळापळ मग चालू झाली की जिल्हाधिकाऱ्यांनी एम एस सी बीच्या ज्युनियर इंजिनियरला अटक केली, खळबळ माजली. पुढच्या वीस पंचवीस मिनिटांमध्ये आधी त्याच्या एक पायरीवर असतोय डेप्युटी इंजिनियर, त्यांनी मला संपर्क केला, गयावयाकर साहेब आता तुम्ही आपल्याच माणसाला अटक केली. मी म्हणलं आपला आत्ता आठवलं का मी तुम्हाला, गेला एवढा सगळा काळ जेव्हा सांगतोय की काम एकत्र आणि आपल्याला एकत्र करायचे तेव्हा नाही, आता तुम्हाला आठवलं होय अख्ख्या तालुक्याची वीज गेली आहे, त्याला त्याला मी जबाबदार धरून अटक करतोय. अधिकार पण, आणि एकदा नियत साफ असली तर पाठीशी कायदे त्याचा वापर कसा करायचा कळलं पाहिजे. अत्यावश्यक सेवा कायदा, एसेन्शियल सर्व्हिसेस ॲक्ट, वीज इथं अत्यावश्यक सेवा आहेच. आणि तुम्हाला परोपरीने सांगून तुम्ही काहीच ऐकायला तयार नाही, तुम्ही मला कार्यक्रम पण द्यायला तयार नाही, लोड शेडिंग कुठे करणार सांगा, मी माझं काम त्यानुसार करतो नाही. त्या डेप्युटी इंजिनियर मी त्याला धोडून लावून लावला. एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आला, त्यांना तर मी सांगणं चालू केलं, मग आता त्याच्याबरोबर तुम्हाला पण अटक करतो, तुम्ही जर त्याला पाठीशी घालत असलात तर त्याच्याबरोबर मी तुम्हाला पण अटक करतो. एक्झिक्युटिव्ह इंजिनियरच्या वरची पातळी सुप्रिटेंडिंग इंजिनियर, त्याच्यावरची चीफ इंजिनियर असतो प्रत्येक सर्कलला, सगळे झाले. मी सगळ्यांना धुडकावून सांगितले काही नथिंग डुईंग. साधारण दीड दोन तास गेले असतील, मला फायनली अंतिमतः थेट एम एस ई बीचे सर्वोच्च प्रमुख, अख्ख्या राज्याचे ते वरिष्ठ I S अधिकारी असतात, मला सुद्धा वरिष्ठ अशोक बसाक सर होते त्यावेळेला एम एस ई बीचे चेअरमन, त्यांचा मला फोन आला. ते माझ्या सुदैव की आधीपासून मला ओळखत होते. मी रत्नागिरीला सी ओ असताना माझे विभागीय आयुक्त divisional commissioner Ashok Basak sir होते. त्यांनी रत्नागिरीमध्ये मी जे अनेक प्रयत्न, प्रयोग आणि साक्षरता चळवळ वगैरे ते त्यांनी जवळनं पाहिलं होतं, कौतुक केलं होतं त्याचं. त्यामुळे त्यांचा मला फोन आला आणि ते तिकडून हसतच होते, बोलत होते. त्या त्याने मला हसत हसत Avinash what have you done हसतच विचारलं, Avinash what have you done. म्हणलं सर ही अशी अशी परिस्थिती. त्यांना मी इतक्या वेळा समजावून सांगतोय की मला तुम्ही लोड शेडिंगचं वेळापत्रक त्यांनी गेली की अख्ख्या तालुक्याची, मग काय गमजा आहेत की अख्ख्या तालुक्याची, आणि ओळखपत्र विसरा, लोकांनी जीवन कसं जगायचं आणि हे काय सांगून ऐकायला काय तयार नाही आहेत, असं मी अशोक बसाक सरांना थोडक्यात, तेही त्या फोनवर हसले. ते म्हणले I will take care of it, मी त्याचं बघतो, आत्ता माझ्या शब्दाखातर तू त्याला सोड. तर ते अर्थात ते वरिष्ठांचा शब्द आहे आणि त्याच्यात काही अनैतिक किंवा अयोग्य किंवा बेकायदेशीर प्रेशर नाही आहे. तो एक प्रशासन चालवतानाचा एक वरिष्ठांबद्दलचाही सन्मान आणि आदराचा आहे. हसूनच ते मला म्हणले, मी त्यांना हसून आणि आदराने सर अगेन्स्ट your word, तुम्ही सांगताय म्हणून सोडतो मी. तसा त्या ज्युनियर इंजिनियरला सोडला, पण नंतर ओळखपत्रांची कामं चालू होती त्यावेळेपर्यंत रायगड जिल्ह्यातली वीज कधीही वेडीवकडी गेली नाही. परत म्हणून हा हिसका दाखवल्यानंतर अशी रायगड जिल्हा आणि त्यातले हे आदिवासी किंवा विकासात मागे असलेलेही तालुके कर्जत खालापूर तरी कधीही गेली नाही, गेली की अख्खा तालुका. पण मग याचा अर्थ काय होतो की शास्त्रीयदृष्ट्या वीज पुरवठा नीट सुरळीत ठेवणं खरं म्हणजे शक्य आहे. आणि जर काढला ह्या प्रकारचा चाबूक तर तुम्हाला जर जमतं तर नेहमीची सेवा पुरवताना सुद्धा नीट का नको कराल. कुठेतरी कार्यसंस्कृती कमी, निष्काळजीपणा, सब चलता है, गेली वीज तर तिकडे काय तडफड सामान्य लोकांची आदिवासींची गावोगाव होईल, आपल्याला काय घेण. काढला जर एकदा चाबूक तर झालं ना मग की ओळखपत्रांचे आमची काम चालू असेपर्यंत गेली नाही अशी वेळी अवेळीमध्ये वीज, आणि कामालाही सुरळीत आणि गतीसुद्धा आली.
त्या कामाच्या प्रगतीचा आढावा घ्यायला स्वतः शेषन सर भारताच्या वेगवेगळ्या भागामध्ये वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मीटिंग घेत होते. तशी एका मीटिंगची सूचना आली की मला आजपर्यंत तारीख लक्षात आहे, बावीस नोव्हेंबर हे एकोणीसशे चौऱ्याण्णव आहे. तर कोकण विभागाच्या मतदार ओळखपत्रांच्या प्रगतीचा आढावा घ्यायला स्वतः शेषन सर येणार आहेत. ती मीटिंग ठरली बावीस नोव्हेंबरला रत्नागिरी जिल्हाधिकाऱ्याच्या कार्यालयामध्ये. तर कोकणमध्ये मुंबईचे दोन जिल्हे, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पण ती मीटिंग ठरली रत्नागिरीला. आता त्यावेळपर्यंत शेषन सरांची एकूण प्रतिमा भयंकर आक्रमक, प्रसंगी टोकाचे उर्मट सुद्धा, पण आता झाले होते वरिष्ठतम अधिकारी. अनेक सरकारी अधिकारी किंवा राजकीय पुढारी सुद्धा अक्षरशः चळचळा कापायचे त्यांच्यासमोर. शिवाय यावरपर्यंत यावेळपर्यंत तर शेषन सरांनी थेट केंद्र सरकारशी पण पंगा घेतला होता अनेक मुद्द्यांवर. आणि ते जे एकामागून एक निवडणूक प्रक्रिया स्वच्छ, सरळ, पारदर्शक करायला जे आदेश काढत होते त्याला सुप्रीम कोर्टामध्ये आव्हानं दिली जात होती, पण तितक्याच वेगाने धडाधड त्या आव्हानांना सुप्रीम कोर्ट मुख्य निवडणूक आयुक्तांच्या बाजूने निकाल देऊन त्यांची बाजू उचलून धरत होते. असा तसा एक मुख्य निवडणूक आयुक्त विरुद्ध केंद्र सरकार असा एक संघर्ष तिथे चालू होता. आणि स्वतः शेषन सरांची प्रतिमा भयंकर आक्रमकच, प्रतिमा सोडा ते स्वतःच स्वतःला अल्सेशियन म्हणजे एक आक्रमक कुत्रा असतो अल्सेशन, स्वतःला म्हणायचे की सांगायचेच की हो मी उर्मट आहे, हो मी आक्रमक आहे. त्यांच्या आक्रमकतेच्या अर्बन लिजंड्स म्हणतात अनेक लोककथा इतक्या गाजलेल्या आहेत, मी त्या स्वतंत्रपणे कधीतरी गप्पा मारेन. पण एकूण प्रतिमा की त्यांना हाताखालचं प्रशासन किंवा अनेकदा राजकीय पुढारी सुद्धा असे थरथर कापत आणि चळचळा कापतच त्यांच्यासमोर, तर त्यातून एकूण त्यांचा स्वभाव मानला जायचा शीघ्र कोपी, शॉर्ट टेम्पर्ड. आणि काहीतरी होऊन जर सरकले, याच्याही कथा अनेक होत्या की कोणतरी वरिष्ठ I S अधिकारी भेटायला आला, काहीतरी झालं, त्याच्या तोंडून एक काहीतरी त्यांना वाटलं ते अयोग्य वाक्य निघालं, मेला तो, त्याला यू आर तुला केला सस्पेंड मी, त्याला अधिकार होते. निवडणूक प्रक्रियेच्या सहा महिने आधी देशाचं सर्व प्रशासन निवडणूक आयोगाच्या हाताखाली जातं, अधिकार पण असतात त्यांना. आणि फाटकन तोंडावर कोणालाही की किती वरिष्ठ अधिकारी असो त्याला केला सस्पेंड. फार I A S मधली ज्यांची सेवा पंचवीस आणि तीस वर्षांची, पण होतं हे खरं की शेषन सरांना घाबरू नसत.
ते इथपर्यंत पोचलेलं होतं की भेटायलाच नको म्हणायचे. बा आता ते मीटिंग घेणार आहेत आणि ती रत्नागिरीला होणार आहे. तर त्या मीटिंगची एक सरकारी पद्धत आहे की असं अंडाकृती टेबल असेल, त्याच्या मुख्य मध्यवर्ती भागी स्वतः शेषन सर असतील. ते येत असल्यामुळे आमचे कोकण विभागाचे विभागीय आयुक्त पण तिथे शेजारी असतील, विभागीय आयुक्तातले काही दुसरे अधिकारी, आणि मग समोर असे अर्धवर्तुळाकार या सहा पाच सहा जिल्ह्यांचे जिल्हाधिकारी आणि त्यांचे सहकारी, बाकीचे सहकारी असे मागे बसलेले असतात, आवश्यक त्या फायली, कागदपत्र, कामाचा जो मुद्दा येईल तो. तर रत्नागिरी जिल्हाधिकाऱ्यांनी चतुराई दाखवली होती, ती म्हणजे जिथे समोर शेषन सर बसणार त्यांच्या बरोबर समोरची खुर्ची ह्या रत्नागिरी जिल्हाधिकाऱ्यांनी माझ्याकरता म्हणजे रायगड जिल्हाधिकाऱ्याकरता ठेवली की हे शेषन नावाच्या या खविसासमोर आणि त्यांची नजर जास्त वेळशी समोर पडणार, काहीतरी त्यांच्या नजरेत जर नाही त्यांना आवडलं तर जो मेला समोरचा अधिकारी. ते हळूहळू रत्नागिरी जिल्हाधिकाऱ्यांनी एक तर त्याची स्वतःची व्यवस्था अशी साईडला कोपऱ्यात त्या टेबलच्या, आणि बाकी जे होते त्याच्यात असं बरोबर शेषन सरांच्या समोर मला. मीटिंग चालू झाली, एकामागून एक जिल्हाधिकारी उभं राहून आपल्या कामाचा असा अहवाल देत होते, त्याची फाईल आणि तयार करून आणलेली. पण एकूण सांगत होते की सर आम्ही आमचा बेस्ट प्रयत्न करतो आहोत, पण कोणी म्हणतंय होणार नाही तीस डिसेंबरपर्यंत, कोणी म्हणतंय मला दहा तरी दिवस जास्ती पाहिजेत, कोणी म्हणतंय वीस तरी दिवस जास्ती पाहिजेत, कोणी म्हणतंय एक महिना तरी जास्ती पाहिजेत. आणि शेषन सर अक्षरशः सगळ्यांची कंप्लीट टोकाची बिनपाण्याने करत होते. म्हणजे तसा माणूस सुद्धा फाटक्या तोंडाचा शेषन सर, काय वाटेल ते बोलायला मागे पुढे पाहिजे नाही ते. आणि तुला तुझ्याच्याने जमत नसेल तर सांग, मी तुला बदलतो. अधिकार त्यांच्याचकडे होते ना. फाटदिशी ते त्या जिल्हाधिकाऱ्याला तोंडावर म्हणत होते की जमणार नाही का तुझ्याच्याने वेळेत, तू चल मी बदलतो, मी दुसरा जिल्हाधिकारी आणतो, होत नसेल तुझ्याच्याने तर सांग. मग जिल्हाधिकारी एवढी बारीक तोंड करून बसत होते. कधी शेषन कोणाला तरी की तुला I S केला कोणी, तू झाला कशाला I S, जर जमत नाहीये तुला हे वेळच्या वेळी करायला तर तू झाला कशाला, असं फाड फाड फाड. तसे आमचे विभागीय आयुक्त ते एक सौजन्यपूर्ण आणि अधिकारी म्हणून पण ते होते, पण हे सगळं ते ऐकून घेतही आणि एकामागून एक चालू होतं. यो घडून हे आलं की असा जिल्हानिहाय आढावा घेताना एकूण त्या क्रमात आलं रायगड शेवटाकडे. आणि आधीच्या जिल्हाधिकाऱ्यांची शेषन सरांनी बिनपाण्यानी करून झालेली, असा मी त्यांच्याबरोबर समोर बसलेलो. मी जो रिपोर्ट आणि फाईल तयार केली होती ते कमीच अंतर होतं असं, त्यामुळे मी फक्त अशी ती त्यांच्याकडे सरकवली.
आणि दोन वाक्य बोललो की sir, today my work is fifty four percent complete. You have given me the time limit of thirty first of December. My work will be complete by thirtieth of December. दोन ओळीचं उत्तर, लांब लचक नाही. हे समोर अहवाल होता, ती फाईल अशी फक्त त्यांच्याकडे सरकवून सांगितलं की आजच्या तारखेला माझं काम चोपन्न टक्के आहे, बावीस नोव्हेंबर होती तारीख, चोपन्न टक्के आहे. तुम्ही मला एकतीस डिसेंबरची मुदत दिली, मी तुम्हाला तीस डिसेंबरपर्यंत काम पूर्ण करून देतो. तसे माझ्याकडे बघत बसले असे थोडा वेळ, आणि असं बघण्याचा काही काळचा पॉज संपल्यावर मला म्हणाले, how did you do this? थोडं माझ्या टिमक्या नाही वाजवतोय, कृपा करून कोणी तसं समजू नका, पण कोकण विभागातले बाकीचे सगळे सांगतायत हे काही वेळेमध्ये होणं शक्य नाहीये, आणि एक जिल्हाधिकारी सांगतोय की तुम्ही मला मुदत एकतीस डिसेंबरची दिली आहे, माझं काम तीस डिसेंबरपर्यंत पूर्ण असेल. म्हणून असे माझ्याकडे ते टक लावून बघत थांबले थोडा वेळ, म्हटले how did you do this, कसं केलंस? मी त्यांना हसून म्हणलो, sir, I did a little bit of Seshan to all my people. हे मी त्यांना हसून दिलेलं उत्तर आहे की जे तुम्ही करताय तुमची चुणूक मी माझ्या हाताखालच्या लोकांना मी याची. तेही प्रसन्नपणे हसले. पुढे सर्व काळ त्यांच्याशी माझं नातं होतं. अगदी नंतर एक वर्ष मुख्यमंत्र्यांचा सचिव म्हणून मी काम करून I A S सेवा सोडली तरी शेषन सरांची शेषन सरांशी माझं नातं चालू राहिलं. पुढे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून त्यांचा कालावधी संपला तरी नातं चालू राहिलं. एकेवेळी देशभरात शेषन सर, किरण बेदी, अण्णा हजारे अशा सगळ्यांनी एकत्र येऊन एक देशव्यापी भ्रष्टाचाराची चळवळ उभी करावी, त्याचाही मी घटक होतो. त्याही काळात शेषन सरांशी नातं होतं. पण जिल्हाधिकारी म्हणून काम करतानाचं जे काम वेळच्या वेळी अचूक क्वालिटीनी आणि उत्तरदायित्वासहित व्हायला पाहिजे ते व्हायला आवश्यक, तो सगळा चाबूक मी हाताशी धरणार आहे. सर जेव्हा म्हणतायत how did you do this, मी त्यांना सांगतोय sir, I did a little bit of Seshan to all my people. पण रायगड जिल्ह्याचं काम तीस डिसेंबरला पूर्ण होतं. जरी एक अश्रू पुसायास आला तरी जन्म काहीच कामास आला.